श्रीफळ शिवले समोरच्या घरात श्रीफळ श्रीफळ नारळ.
हो, श्रीफळ नसेल तर
जय देव जय देव जय हनुमंता तुमचे प्रतापे. जय देव जय देव कर्पूरकारं करुणावतारं दुर्गाधारं मृगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदय.
भारतदादा मसलेकर, शेषाद्री डांगे तसेच सर्व कारसेवकांचं भारतदादा मसलेकर.
वरबंधना जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मानव स्मरणे मात्रे मानव कामना पूर्ती. जय देव सामल्या जबल्या कौसल्या माता भूकन्या आनन्या गुणिमान्या सीता श्री जरमणि जरमणि मण भरता निज भ्राता.
या शोभायात्रेचं उद्घाटन आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. जय श्रीराम. सर्व कारसेवक तसेच मान्यवरांना विनंती आहे की आपण या शोभायात्रेच्या रथाचं पूजन करण्यासाठी या ठिकाणी यावं.